नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
केळवद कपिलेश्वर मंदिर येथे श्री रामस्वामी महाराजांची पुण्यतिथी. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यात प्रसिद्ध धार्मिक स्थळ नामांकित श्री क्षेत्र जागृत कपिलेश्वर मंदिर, केळवद येथे त्या ठिकाणी श्री रामस्वामी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त 25 जुलैपासून ते जुलै 27 पर्यंत भव्य महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. हा कार्यक्रम श्रीराम भक्त मंडळाच्या वतीने पार पडला. हा कार्यक्रम 3 दिवसीय नेहमीप्रमाणे राहते. जुलै 26 रोजी शनिवारी दैनंदिन कार्यक्रमांनंतर सकाळी 8 ते 11 या वेळेत पालखी मिरवणूक जागृत कपिलेश्वर मंदिरपासून बाजार चौक ते बस स्टँड पर्यंत परिसरात रथयात्रा काढण्यात आली. या मिरवणुकीत गावोगावचे लोक, भजन मंडळ, महिला, पुरुष या प्रसंगी सहभागी झाले होते. तसेच आज अंदाजे 25 दिंड्याचा समावेश होता. शनिवारी दुपारी 2 ते 4 या वेळेत प्रसिद्ध कीर्तनकार प्रमाकर महाराज भुसारी, तालुका सावनेर, ब्रह्मपुरी यांचे भावस्पर्शी कीर्तन आयोजित करण्यात आले होते. तसेच रविवार सकाळी 11 ते 2 या वेळेत लक्ष्मणराव कोरे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानेश्वरी पारायण, भागवत कथा, अनुभव चर्चा, संत चरित्र, संत विचार, भक्तिगीते, धार्मिक प्रसंगांवरील प्रवचन, भजन, कीर्तन आणि नामस्मरणाचा कार्यक्रम करण्यात येतात. लगेच महाप्रसाद भंडारा. हा 3 दिवसीय धार्मिक महोत्सव कपिलेश्वर मंदिर समिती, ग्रामस्थ, संयुक्त मंडळ आणि सेवाभावी संस्थांच्या सहकार्याने पार पडणार आहे. या कार्यक्रमामुळे प्रत्येक वर्षी असा कार्यक्रम मोठ्या संख्येत व आनंदाने पार पडला जातो. यावर्षी मोठ्या संख्येत अंदाजे 10,000 संख्येत महिला, पुरुष या प्रसंगी सहभागी झालेले होते. तसेच रविवारला अंदाजे 15,000 भाविक भक्त येणार असे गावकरी नागरिक यांनी सांगितले. रामस्वामी महाराज यांच्या कुटुंबांशी भेट घेतली तर त्यांनी रामस्वामी महाराज याच्याबद्दल काही सांगितले. त्याचबरोबर तिथे केळवद पोलीस निरीक्षक अनिल राऊत, PSI Kishore Thackeray, police बंदोबस्त लावण्यात आले आणि गावकरी नागरिक उपस्थित होते. तर कार्यक्रम शांततेने पार पडला. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
मेरा नाम कांता रमेश जी चौक है, मैं यहीं पर रहने वाली हूँ। हमारे गांव में सावन का महीना बहुत जोरदार मनाया जाता है। मेन पॉइंट ऐसा है, कपिलेश्वर मंदिर में राम बाबा का उत्सव बहुत जोरदार पुण्यतिथि मनाई जाती है उनकी। और पुण्यतिथि के अवसर पर इतनी जोरदार
ये पुण्यतिथि कितने सालों से मनाई जा रही है?
21 साल हो गए। इस बार 21 साल हो गए, 21वीं पुण्यतिथि मना रहे हैं। लेकिन 21वीं पुण्यतिथि में इतने पब्लिक, 10,000 के अंदर पब्लिक हुई और कल तो इससे ज़्यादा आने वाली है।
तो ये हर साल आपको खाना देते हैं क्या?
हर साल खाना देते हैं और इतनी दिंडी आती है अवसर पे।
कितनी दिंडी आती है?
20 दिंडी आई थी।
इस बार और हमने उसमें निकाले थे कांवड़ यात्रा, और कांवड़ यात्रा में हमको ये कमांडो लोगों ने बहुत सहायता की।
उसका स्पेशली thank you.
अब उनका
हम पहले सबसे पहले तो वो एकेडमी, मैं प्रेमलता गहरवार हूँ। मेरा भजन मंडल है ये पूरा वैभव लक्ष्मी केळवद के ही है, हम लोग रहवासी। सबसे पहले तो मैं एकेडमी वालों को धन्यवाद करना चाहती हूँ। आज उनकी वजह से हमारा कांवड़ सक्सेस हुआ, क्योंकि उन्होंने हमको बहुत सिक्योर किया है। क्योंकि पब्लिक इतनी ज़्यादा रहती है कि बीच बीच में कुछ क्रॉस करे तो केस नहीं पाते, इसलिए उनकी वजह से आज हमारा स्पेशली thank you है हमारे पूरे ग्रुप की तरफ से।
आप कितने सालों से ये मंदिर में आ रहे हैं?
जब से हमारी शादी हुई है तब से तो हम ये मंदिर में आई हूँ। और महाराज जी की जो पुण्यतिथि है ये पुण्यतिथि ऐसे मनाई जाती है जैसे गांव में कोई पर्व हो।
क्या है, आपको कैसा लग रहा है यहाँ पे? पब्लिक भी यहाँ पे बहुत सारी है, तो कैसा लगा आपको?
बहुत अच्छा लग रहा है, हर साल यहाँ आते हैं।
आपको कितने साल हो गए यहाँ पे आते?
जब से शादी हुई तब से आते हैं हम लोग यहाँ। बाबा जी के देखो पुण्यतिथि मनाई जाती है, तब से तो आते ही हर साल हम बाबा जी से बहुत लगाव था, बहुत लगाव है। शुरू से उनका बाबा जी से बहुत लगाव था। जब वो जैसे वो गुजरने के थे, उनके भी पहले जैसे यहाँ हम लोग आते थे तो उनको मुँह से बोलना कुछ नहीं आता था, वो सिर्फ एक पार्टी का लिख कर देते थे, तो उसकी वजह से हम सब समझ जाते थे। जैसे वो अगर हम पहचान वाले अगर दूर से भी दिख जाए तो ऐसे हाथ हिलाकर ओम ओम कर देते थे। उनका बहुत ज़्यादा लगाव था ये गाँव के लोगों से, और उन्होंने ही ये मंदिर को इतना आगे बढ़ाया है। क्योंकि यहाँ जो भी मजदूरी ऐसा नहीं है कोई भी, सब आके स्वयं सेवा देते हैं यहाँ पे।
निवासी, वार्ड नंबर 5, मोहन वानखेडे, माजी पंचायत समिती सदस्य. मी या कपिलेश्वरला कमीत कमी 20 ते 25 वर्षापासून जुळून आहे आणि या इथे 21 वर्ष झाले आहे आता हा कार्यक्रम चालू असतो. आणि लोकवर्गणीतून आणि काही देणग्या असतात, त्याच्यामध्ये कमीत कमी 10 ते 15 हजार लोक राहतात. आजची दिंडी म्हणजे प्रभात फेरी आज कमीत कमी 8 ते 10 हजार लोक होते. त्यांचे जेवण वगैरे व्यवस्थित, सगळं सगळं व्यवस्थित आहे. कुठली धांदल नाही राहत, काही नाही, काही नाही आणि सगळं व्यवस्थित चालतं.
यावेळेसची संख्या किती होती तरी या?
यावर्षीची संख्या कमीत कमी 10,000 लोकांची होते.
हे कार्यक्रम किती वर्षापासून चालू?
हा कार्यक्रम 21 वर्ष झाले कंटिन्यू चालू आहे. हा, आणि याच पद्धतीने चालू असते.
इथे दरवर्षी किती दिंड्या आहेत?
इथे दरवर्षी कमीत कमी 40 ते 50 दिंड्याच्या वर असते.
आजच्या
आज 85 दिंड्या होत्या.
तुम्ही काही तुमचं नाव?
मी अरुण श्रीखंडे. मी लहानपणापासून या मंदिरासोबत जुळलेलो आहो.
काय वाटते आजच्या विषय, आजचा एवढा मोठा सोहळा आहे त्याबाबत आणि उद्याचा बी काला आहे त्याबाबत सविस्तर सांगा.
हो. हा सगळा लोकसहभागातून कार्यक्रम होत असतो. बाहेर गावातून आणि गावातून दिंड्या येत असतात.
तुमच्या मनात कसं वाटते?
मला आनंद होत आहे, एवढा मोठा कार्यक्रम आपले गावकरी करून राहिले, मोठी गोष्ट आहे.
आणि याच्यामध्ये सहभाग सगळ्यात जास्त मोठे चांगल्या प्रकारे सहभाग भेटतो मोझरी या लोकांचा, कारण प्रॉपर महाराज जे होते हे मोजरीचे होते, त्या कारणाने तिथल्या तुकडोजी महाराजाचे उपासक होते आणि त्या कारणाने मोजरीचे कमीत कमी 300 ते 400 लोक असतात दरवर्षीला.